सत्ता ही कुणा एकाच वर्गाची मक्तेदारी नाही. देश कुणा एकाच्या बापाचा नाही आहे. देशाच्या प्रगतीसाठी समाजातल्या प्रत्येक घटकाने सत्तेवर यावं, त्या त्या घटकाने, त्या त्या जातीसमूहाने आपापल्या जातीसमूहांचा विकास करावा, त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारावी, त्यांची शैक्षणिक परिस्थिती सुधारावी आणि त्यानंतर सर्वांचा हातभाग या देशाच्या प्रगतीसाठी असावा. आणि यासाठीच सर्व जात समूहांना सत्तेत येण्याची संधी मिळाली पाहिजे. आणि यासाठीच त्यावेळच्या घटनाकारांनी आरक्षणाची सोय घटनेमध्ये आणली. काही जात समूह वर्षानुवर्ष सत्तेत आहेत, पण काही जात समूहांना आजपर्यंत सत्तेचं साधं दर्शनही घडलेलं नाही आहे. साहजिकच त्यांची अवस्था दुर्लक्षित राहिलेली आहे. त्यांच्या परिस्थितीमध्ये सुधार व्हावा म्हणून आरक्षण, त्यांना सत्तेची संधी मिळावी म्हणून आरक्षण. हे आरक्षण कुठे असतं? केवळ मागासवर्गीयांसाठी. पुढारलेली जाती नेहमीच सत्तेमध्ये राहिल्या आहेत, त्यांचा विकास झाला आहे, त्यांची प्रगती झालेली आहे, पण मागास जातींची मात्र अवस्था बिकट असते. मागास जातीमध्ये कोण आहेत? तर दलित वर्ग आहे, आदिवासी वर्ग आहे, ओबीसी वर्ग आहे, त्याचबरोबर सर्व जाती जमातीतील महिलासुद्धा आहे. सर्वात मागास म्हणावं तर महिला आहे. या सगळ्यांना प्रगतीची संधी मिळावी, त्यांनी आपल्या समाजातील ज्या काही समस्या आहे त्या सत्तेत येऊन सोडवावे. ज्या वेळा संघर्ष करणारं नेतृत्व सत्तेमध्ये येतं, त्याच्यामध्ये त्याच्या हातामध्ये आर्थिक नाड्या येतात. जेव्हा एकदा आर्थिक ताकद आल्यावर तो समूह आपापल्या संघटनेचं, आपल्या आपल्या समाजाचं उद्धार करू शकतो, यासाठी आहे. परंतु जेव्हा एखादा मतदारसंघ आरक्षित होतो तेव्हा वर्षानुवर्ष तिकडे ठाण मांडलेल्या पुढाऱ्याच्या पायाखालची जमीन सरकते, आपली सत्ता जाईल याने तो भयगंडित होतो. अशा वेळेला तो कपटनीती आजमावतो. ही कपटनीती म्हणजे काय? जरी तो मतदारसंघ आरक्षित झाला तरी सुद्धा सत्ता आपल्याच घरात कशी राहिली पाहिजे, आर्थिक नाड्या आपल्याच हाती कधी कशा असल्या पाहिजे, असा तो तिकडचा प्रस्थापित पुढारी, मग तो आमदार असेल किंवा खासदार असेल, अशासाठी कपटनीती अवलंबतो. मग अलीकडची नवीन कपटनीती म्हणजे काय? तर दलित, मागासवर्गीय किंवा आदिवासी वर्गातील एका मुलीला आपली सून म्हणून आणायचं. साहजिकच ती दलित वर्गातील किंवा आदिवासी वर्गातील असेल तर त्या मतदारसंघात फिट बसते, तिला तिकडून उभं करायचं आणि तिला निवडून आणायचं. ती मुलगी निवडून येते, पण हे लादलेलं नेतृत्व असतं, लक्षात ठेवा. हे संघर्षातून वर आलेलं नेतृत्व नसतं, त्याला आपल्या समाजाची जाण नसते, त्यांनी संघर्ष केला नसल्यामुळे समस्या सोडवता येत नाही आहेत. त्या फक्त सहीच्या अधिकारी, तिकडचा प्रस्थापित उच्चवर्णीय नेता तिच्याकडनं केवळ सही घेतो, त्याचे कॉन्ट्रॅक्ट तसेच राहतात, त्याचे ठेकेच तसेच राहतात, पैसा ओरबाडण्याचं काम तसंच राहतं आणि मतदारसंघावर त्यांचं वर्चस्वही तसंच राहतो, तो तसाच राजा बनून राहतो.
पण होतं काय, जरी ही सूनबाई दलित वर्गाची असली परंतु ती प्रस्ता त्या दलित वर्गाच्या संघर्षातून आली नसल्यामुळे तिला त्या समाजाचं भलं करता येत नाही, त्या समाजाचे प्रश्न सोडवता येत नाहीये. मग तो वर्ग पुन्हा एकदा उपेक्षित राहतो, त्या वर्गाचा विकास होत नाही, त्यांचे आर्थिक प्रश्न सोडवले जात नाही, त्यांचे आरोग्याचे प्रश्न सोडवले जात नाही आहे, त्यांचे शैक्षणिक प्रश्न सोडवत नाही, त्या समस्या जशाच्या तशा राहतात. म्हणजे मतदारसंघ जरी आरक्षित झाला तरी सुनेच्या माध्यमातून सत्ता मात्र त्याच प्रस्थापित पुढाऱ्याकडे असते. साहजिकच मतदारसंघाचा विकास होत नाहीये. मग का विकास होत नाही याचा अर्थ कळला ना? कारण का तुमच्या आरक्षित मतदारसंघावर या पुढाऱ्याने कपटनीतीने सुनेच्या माध्यमातून मारलेला डल्ला असतो. आणि वर हाच पुढारी म्हणतो, पहा आरक्षणाचा यांना उपयोग काय, एवढं आरक्षण दिलं तरी यांनी आपापल्या समाजाचा विकास केला नाही. किती लबाड पुढारी असतो. तेव्हा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, आरक्षण मिळून सुद्धा उपेक्षित का, तर या पुढाऱ्याने तुमच्याच मतदारसंघावर मारलेला डल्ला असतो. जेव्हा हा डल्ला मारला जा असतो त्यावेळेला तुमच्या समाजातील संघर्षाने पुढे येणाऱ्या नेतृत्वाचा आवाज दाबला जातो, मागासवर्गीय आदिवासी आणि महिलांचा आवाज दाबला जातो. याचं कारण काय, तर डल्ला मारणारा हा पुढारी.